श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवगुरूंच्या 4 सर्वात आवडत्या राशी राजांसारखे जीवन जगतात. तुम्ही कधी अशा व्यक्तींचा विचार केला आहे का जी कोणताही आवाज न करता तुमच्या नशिबाचे चित्र बदलू शकते? आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारा आशीर्वाद, ती शक्ती म्हणजे देवगुरू बृहस्पती. आज आपण त्या दिव्य ग्रहाचे वैभव जाणून घेऊ, जो नशिबाने नाही तर तपश्चर्या, भक्ती आणि आत्मविश्वासाने प्राप्त होतो. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे महत्त्व अनंत आहे, परंतु या सर्वांमध्ये जर सर्वात शुभ आणि कल्याणकारी ग्रह म्हटले तर तो गुरु आहे. पौराणिक कथांमध्ये असे वर्णन आहे की भगवान शिव यांची कठोर तपस्या करून बृहस्पतीने केवळ देवांच्याच गुरुचे स्थान प्राप्त केले नाही, तर शिवाचे त्यांना 9 ग्रहांमध्ये एक प्रमुख स्थान देखील दिले. म्हणूनच त्याला देवगुरु बृहस्पती म्हणतात. ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला ज्ञान, अध्यात्म, धार्मिकता, संपत्ती, संतती, आनंद, विवाह, योग आणि भाग्य यांचे प्रतिनिधी मानले जाते. त्यांच्या प्रभावामुळे केवळ बुद्धिमत्ता विकसित होत नाही, तर जीवनात स्थिरता, समृद्धी आणि सौभाग्य देखील वाढते. असे मानले जाते की जेव्हा बृहस्पती एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न होतो तेव्हा त्याचे झोपलेले भाग्य जागे होते. समस्यांपासून मुक्त झाल्यानंतर त्याचे आयुष्य यशाच्या मार्गावर पुढे जाते. बऱ्याच वेळा गुरुग्रहाच्या कृपेने बऱ्याच काळापासून रखडलेली कामेही पूर्ण होतात. 12 राशींपैकी काही विशेष राशी अशा आहेत ज्यांवर गुरुग्रहाची दृष्टी विशेष शुभ असते. या राशीच्या लोकांना आयुष्यात वारंवार संधी मिळतात आणि त्यांचे नशीब प्रत्येक कठीण काळात त्यांना साथ देते. देवगुरु बृहस्पती केवळ आध्यात्मिक प्रगतीकडे नेत नाहीत, तर आपल्याला योग्य दिशेने विचार करण्यास, जीवनात खरी मूल्ये समजून घेण्यास आणि स्वीकारण्यास प्रेरित करतो. म्हणूनच असे म्हटले जाते की जर तुम्हाला जीवनात गुरूंचा आशीर्वाद मिळाला तर समजून घ्या की नशीब स्वतःच तुमचे पाय चुंबन घेऊ लागते. गुरुची कृपा ही काही सामान्य आशीर्वाद नाही, ही ती दिव्य ऊर्जा आहे जी अंधारातही प्रकाशाचा मार्ग दाखवते. जेव्हा जीवनाचे सर्व मार्ग बंद झालेले दिसतात तेव्हा गुरुग्रहाचे आशीर्वाद नवीन प्रकाश म्हणून उदयास येतात. हा केवळ एक ग्रह नाही, तर विश्वास, आशा आणि आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा देवगुरूंचा प्रभाव एखाद्याच्या आयुष्यात येतो तेव्हा व्यक्तिमत्वाला इतके मोठेपण प्राप्त होते की लोक आपोआप त्याकडे आकर्षित होतात. हा ग्रह केवळ नशीबच बदलत नाही, तर विचारांना इतक्या उंचीवर घेऊन जातो की प्रत्येक समस्या लहान वाटते. म्हणूनच असे म्हटले जाते की जर तुम्ही गुरुला ओळखता तर तुम्हाला जीवनाचे सारे कळते. कारण गुरु हा केवळ एक ज्योतिषीय ग्रह नाही, तर तो देवाच्या त्या कृपेचे नाव आहे जो पात्राला सर्वात पात्र बनवतो.
तर मित्रांनो, आता आपण देवगुरु गुरुच्या सर्वात आवडत्या राशीबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही देवगुरु बृहस्पतीचे आशीर्वाद तुमच्यावर प्रथम पडावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये खऱ्या मनाने जयदेव गुरु बृहस्पती लिहा आणि व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या. कर्क राशीची राशी. कर्क राशीच्या लोकांवर देवगुरु गुरु ग्रहाचा विशेष आशीर्वाद असल्याचे मानले जाते. ही राशी भाग्यवान आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण आहे आणि जेव्हा गुरुग्रहाचा आशीर्वाद त्यांच्यासोबत असतो तेव्हा त्यांचे नशीब पंख पसरून उडून जाते. शास्त्रानुसार जेव्हा जेव्हा गुरु या राशीत भ्रमण करतो तेव्हा कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात धन, कीर्ती आणि संधीचा वर्षाव होतो. या लोकांना केवळ आर्थिक लाभ मिळत नाही तर सामाजिक आदर आणि आध्यात्मिक संतुलन देखील मिळते. हे लोक शिक्षण, सेवाकार्य आणि व्यावसायिक जीवनात एक वेगळी चमक निर्माण करतात. गुरुग्रहाच्या शुभ गुणांमुळे त्यांना प्रत्येक वळणावर योग्य मार्ग निवडण्यास मदत करणारी बुद्धी आणि निर्णय घेण्याची शक्ती मिळते. त्यांच्या बोलण्यात गोडवा आहे, वागण्यात नम्रता आहे आणि विचारात परिपक्वता आहे आणि हे सर्व देवगुरूंच्या आशीर्वादाने शक्य आहे. त्यांचे जीवन अनेकदा अध्यात्म आणि ज्ञानाच्या माध्यमातून यश कसे मिळवता येते याचे उदाहरण बनते. म्हणूनच असे म्हटले जाते की जेव्हा गुरु दयाळू असतात तेव्हा कर्क राशीच्या लोकांचे भाग्य स्वतःच प्रकाशमय होते. कर्क राशीचे लोक फक्त नशिबावरच अवलंबून राहत नाहीत, तर जेव्हा गुरूंचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असतात तेव्हा ते त्यांच्या कृतीने त्यांचे नशीब बदलू शकतात. गर्दीतही आपली ओळख निर्माण करणारे हे लोक आहेत. शांत स्वभाव, पण जेव्हा वेळ येते तेव्हा देवगुरू प्रत्येक आव्हानाला तोंड देणारे योद्धे त्यांचे विचार इतके खोलवर करतात की त्यांना इतरांच्या समस्या सहन समजतात. त्यांना फक्त पैसाच मिळत नाही तर पैसा, आदर आणि संतुलन यापेक्षाही मोठे काहीतरी कमवण्याची दृष्टी देखील मिळते. त्यांची एक खासियत आहे, तो जिथे जातो तिथे त्यांच्या कृतींनी वातावरण सकारात्मक बनवतो. गुरुग्रह आपल्या कृपेने त्यांना इतक्या तेजाने भरतो की काळही त्यांच्या निर्णयांचा आदर करू लागतो. असे म्हटले जाते की जेव्हा गुरु स्वतः एखाद्या सोबत असतो तेव्हा ताऱ्यांची हालचाल देखील त्यांच्या बाजूने काम करते आणि कर्क राशीच्या लोकांसाठी हे विधान खरे ठरते. नंबर 2, सिंह राशींचा स्वामी तेजस्वी सूर्य आहे आणि जेव्हा या अग्निमय राशीला देवगुरु गुरुचा आधार मिळतो तेव्हा त्यांचे जीवन सामान्य नसून प्रेरणादायी बनते. सूर्य आणि गुरुच्या संयोगामुळे सिंह राशीच्या लोकांना अशी शक्ती मिळते जी त्यांना गर्दीत वेगळे बनवते. या लोकांमध्ये जन्मजात नेतृत्व क्षमता असते. ते फक्त स्वप्ने नाहीत, त्यांना प्रत्यक्षात आणण्याचा दृढ निश्चयही त्यांच्यात आहे.
आत्मविश्वास हे त्यांचे सर्वात मोठे शस्त्र आहे आणि गुरूंच्या कृपेने त्यांचे विचार परिपक्व होतात आणि त्यांचे निर्णय दूरदृष्टीचे बनतात. सिंह राशीचे लोक त्यांच्या आयुष्यात फक्त उंची गाठत नाहीत, तर तिथे पोहोचण्यासाठी स्वतःचा मार्ग देखील तयार करतात. तो जिथे जातो तिथे त्यांच्या उपस्थितीने वातावरणात ऊर्जा मिळते. त्यांच्या आयुष्यात आव्हाने येतात, पण गुरुग्रहाची शक्ती त्यांना कधीही हार मानू देत नाही. खरं तर सिंह राशीचे लोक असे तारे आहेत जे इतरांच्या अंधारात प्रकाश पसरवतात आणि जेव्हा देवगुरू त्यांच्यासोबत असतात तेव्हा कोणीही त्यांची चमक थांबवू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांची खास गोष्ट म्हणजे ते कधीही मागे वळून पाहत नाहीत. हे असे लोक आहेत जे अडचणींना आव्हाने म्हणून नव्हे तर पायऱ्या पाहून पाहतात. आणि जेव्हा गुरूंचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असतात तेव्हा ते प्रत्येक अडखळ्यांना यशाच्या धक्क्यात रूपांतर करतात. त्यांच्यात नेतृत्वाची ज्योत तेवत असते जी इतरांनाही प्रकाश दाखवू शकते. त्यांच्या आत्मविश्वासाने, संयमाने आणि परिपक्वतेने ते जीवनाच्या प्रत्येक आघाडीवर विजय मिळवतात. शिक्षण असो, करिअर असो, समाज असो किंवा नातेसंबंध असो, प्रत्येक क्षेत्रात त्यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. गुरुग्रहाचा शुभ पैलू त्यांना केवळ संधीच देत नाही, तर त्यांना ओळखण्याची आणि योग्य वेळी त्यांना हस्तगत करण्याची बुद्धी देखील देतो. त्यांचे व्यक्तिमत्व असे आहे की लोक त्यांच्यापासून प्रेरणा घेतात, त्यांचे शब्द प्रभाव पाडतात आणि त्यांचा आत्मविश्वास लोकांना दिशा देतो. ते जितके जास्त इतरांना उन्नत करतात तितके जास्त आयुष्य त्यांना अधिक उंचीवर घेऊन जाते. खरं सांगायचं तर सिंह राशीत जन्मलेले लोक अंधारात जळणाऱ्या आणि इतरांसाठी मार्ग उजळवणाऱ्या मशाली असतात. आणि जेव्हा गुरु त्यांच्यासोबत असतो तेव्हा त्यांचा प्रकाश सूर्यापेक्षा कमी नसतो. 3. धनु. धनु राशीचे लोक असे प्रवासी असतात जे मार्ग नव्हे तर गंतव्यस्थान ओळखतात. मित्रांनो, धनु राशीच्या लोकांच्या नसांमध्ये कुतूहल असते आणि त्यांच्या हृदयात दररोज काहीतरी नवीन जाणून घेण्याची आणि समजून घेण्याची एक आवड असते. त्यांच्या कुंडलीत देवगुरु गुरुग्रहाची मालकी त्यांना विशेष बनवते आणि जेव्हा गुरु स्वतः शासक असतो तेव्हा जीवनातील मार्ग आपोआप उघडू लागतात. धनु राशीचे लोक केवळ ज्ञानासाठी तहानलेले नसतात, तर ते त्यांच्या विचारांनी जगात प्रकाश पसरवतात. धनुराशीचे लोक आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात आणि कठीण परिस्थितीतही आशेची ज्योत तेवत ठेवतात. परिस्थिती प्रतिकूल असतानाही तो हसतो आणि म्हणतो की तो प्रयत्न करत राहील.
गुरुग्रहाची सावली त्यांना अशी विचारसरणी आणि समज देते की ते प्रत्येक समस्येचे संधीमध्ये रूपांतर करतात. त्यांच्या आयुष्यात कठोर परिश्रम ही एक साधना आहे आणि प्रत्येक यश हे त्यांचे फळ आहे. जेव्हा गुरु त्यांना आशीर्वाद देतात तेव्हा बिघडलेले काम देखील सुधारते आणि अडथळे स्वतःहून नाहीसे होऊ लागतात. धनुराशीचे लोक असे दिवे असतात जे ज्ञानाच्या ज्वालेने स्वतःला जाळतात आणि इतरांचा अंधारही दूर करतात आणि हा गुण त्यांना गर्दीपेक्षा वेगळा बनवतो. धनुराशीचे लोक त्यांच्या विचारांनी उंच भरारी घेतात. ते असे लोक आहेत जे मर्यादा मानत नाहीत, परंतु प्रत्येक मर्यादा ओलांडण्याचा दृढ निश्चय करतात. त्यांचा आत्मविश्वास केवळ शब्दातूनच नाही तर कृतीतूनही दिसून येतो. ते जिथे उभे असतील तिथे परिस्थिती बदलू लागते, कारण त्यांच्यात गुरुचे तेज असते जे अंधारातही मार्ग दाखवू शकते. देवगुरु बृहस्पती त्यांना केवळ ज्ञानीच बनवत नाही तर त्यांना ज्ञान आणि न्यायाचे प्रतीक देखील बनवतो. धनुराशीच्या लोकांमध्ये निर्णय घेण्याची अद्भुत शक्ती असते. ते भावनाने नव्हे तर शहाणपणाने वागतात. त्यांच्या बोलण्यात खोली आहे आणि विचारांमध्ये उंची आहे. कितीही मोठ्या समस्या आल्या तरी हे लोक हिंमत हारत नाहीत. गुरुग्रहाच्या कृपेने त्यांना प्रत्येक कठीण काळात नक्कीच काहीतरी मार्ग सापडतो. हेच कारण आहे की ते आयुष्यात केवळ पुढे जात नाहीत तर इतरांनाही सोबत घेतात. धनुराशीचे लोक असे दिवे असतात जे वादळातही विझत नाहीत, परंतु त्यांच्यात प्रकाशाने दिशा देण्याचे काम करतात. आणि जेव्हा गुरुचे आशीर्वाद आपल्यासोबत असतात तेव्हा हे लोक इतिहास बनत नाहीत तर प्रेरणा बनतात. नंबर 4, मीन राशी. मीन ही दिव्य राशी मानली जाते, ज्याला देवगुरूचा विशेष आशीर्वाद मिळतो. हे लोक मनाने मऊ, विचारांनी खोलवर जाणारे आणि आत्म्याने अत्यंत संवेदनशील असतात. त्यांच्यात करुणा आणि सहानुभूतीचा असा महासागर आहे की तो गर्दीतून वेगळा दिसतो. त्यांच्या या पवित्र विचाराने प्रसन्न होऊन देवगुरू बृहस्पती त्यांच्या जीवनाला दिशा देतात. मीन राशींच्या लोकांमध्ये संयम, सहनशीलता आणि नम्रता ही सर्वात मोठी ताकद आहे. परिस्थिती काहीही असो, हे लोक संयम सोडत नाहीत आणि हा गुण त्यांना आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जातो. कला, संगीत, लेखन आणि अध्यात्माशी त्यांचा नैसर्गिक संबंध आहे. जणू काही तुम्हाला आत्म्याचा आवाज जाणवतो. गुरुग्रहाच्या कृपेने त्यांच्या जीवनात आनंद, सौभाग्य आणि आंतरिक संतुलन असते. त्यांची मूकशक्ती आणि साधेपणा इतका खोल आहे की कधीकधी लोक त्यांना समजू शकत नाहीत, पण गुरूंना माहीत आहे की खरे अध्यात्म दिखाव्यामध्ये नाही. मीन राशींचा स्वभाव शुद्ध असतो. मीन राशींचे लोक इतरांचे दुःख जाणवू शकतात, काहीही न बोलता. त्यांना कोणाचेही अश्रू दिसत नाहीत. तो त्याच्या आत्म्याची हाकही ऐकतो.
म्हणूनच गुरुग्रह त्यांना केवळ भौतिक आनंदच देत नाही, तर आध्यात्मिक संतुलन आणि अद्भुत अंतर्ज्ञान देखील प्रदान करतो. त्यांची स्वप्ने फक्त स्वतःसाठी नसतात, त्यांना त्या प्रकाशाचा भाग व्हायचा आहे जो इतरांचा अंधार दूर करू शकतो. आणि जेव्हा हे लोक कोणत्याही उद्देशासाठी पाऊल उचलतात तेव्हा विश्व स्वतःच त्यांना पाठिंबा देऊ लागते. देवगुरूंच्या कृपेने त्यांचा आत्मा इतका शुद्ध होतो की त्यांचे मौन देखील बरेच काही सांगून जाते. ते शब्दांनी नाही तर ऊर्जेने प्रभावित करतात. जो कोणी त्यांच्या आयुष्यात येतो त्यांचे आयुष्यही बदलते. कारण मीन राशींचे लोक केवळ मानव नसून एक मुख शक्ती असतात. खरं सांगायचं तर मीन राशींच्या लोकांना समजून घेण्यासाठी फक्त डोळेच नव्हे तर स्वच्छ हृदयाची आवश्यकता असते. आणि जेव्हा गुरुचे दर्शन त्यांच्यासोबत असते तेव्हा ते केवळ भाग्यवानच बनत नाहीत तर ब्रह्माच्या योजनेचा भाग देखील बनतात. जर तुम्हाला या गोष्टी मनापासून वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.